मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये एक बोकड, दोन पाटी आणि एक शेळी आहे विक्रीसाठी. हे पहा, सुरुवातीला हा बोकड पहा, बाकी पुढे पाहूयात. क्वालिटी पहा मित्रांनो, कानाची लांबी रुंदी, body structure, length, height, पंचपेस सर्व काही टॉप मध्ये. हा बोकड आहे सहा दात झालेला, उंची बेचाळीस इंच, वजन पंच्याऐंशी ते नव्वद किलो. सहा दात, बेचाळीस हाईट, पंच्याऐंशी ते नव्वद किलो वजन. आणि यानंतर ही पहा, ही एक पाट, ही अदंत पाट आहे मित्रांनो. व्यायला पंधरा वीस दिवस बाकी आहेत, फक्त पहिला रुपाट आहे. हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. अदंत आहे, व्यायला पंधरा वीस दिवस बाकी. हिच्यानंतर ही पहा, ही समोरची दुसरी पाट, हिने चार दात लावलेले आहेत, दीड महिना गाभण आहे ही पाट. हिची पण क्वालिटी पहा, प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये ही दुसरी पाट. यानंतर ही समोरची शेळी आहे, ही सहा दात झालेली शेळी आहे, साडेतीन महिने गाभण. हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. सहा दात, साडेतीन महिने गाभण. गाव वरफळ, तालुका परतूर, जिल्हा जालना. मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी एकोणसाठ पंचावन्न छत्तीस झिरो पाच. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये एक बोकड, दोन पाटी आणि एक शेळी आहे. धन्यवाद.